सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
पवनचक्कीसाठी दिलेल्या जमिनी शेतकऱ्यांना परत द्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा. शेतकऱ्यांना फसविणाऱ्या पवनचक्कीच्या कंपनी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. जाकापूर ते कवठे महांकाळ शेतकऱ्यांनी चालत मोर्चा काढला. कवठे महांकाळ तालुक्यातील जाकापूर, कुंडलापूर, नागज, शेळकेवाडी, गर्जेवाडी व घाटमाथ्यावरील इतर गावांमध्ये पवनचक्कीसाठी कवडीमोल भावाने काही वर्षांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांच्याकडून कुळ मुखत्यारपत्र व साठेखत पद्धतीने पवनचक्की कंपनीने जमिनी घेतलेल्या होत्या. त्या जमिनी आता पवनचक्की कंपनीकडून मूळ मालकांना परत न देता इतरांना खरेदी देण्याचा घाट घातला आहे. सदरच्या जमिनी मूळ मालक कसत असून सात बारा उतार्यावरती अद्याप भोगावटदार सदरात मूळ शेतकऱ्यांचीच नावे आहेत. असे असताना कंपनीकडून खोटे घोषणापत्र सादर करून मूळ शेतकरी मयत असताना त्यांना जिवंत असल्याचे सांगून खरेदी करण्याचे काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या कंपनीकडून शासनाला फसवणुकीच्या कृत्याबद्दल व आमच्या शेतकऱ्यांच्या तीव्र भावना दुखावल्याबद्दल त्यांच्यावरती तातडीने गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी जाकापूर ते कवठे महांकाळ शेतकरी बांधवांनी आपल्या कुटुंबियांसह पाली पायी चालत येऊन भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा कवठे महांकाळ तहसीलदार कार्यालयावर धडकून परत पोलीस ठाणे कवठे महांकाळ येथून येऊन शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. जोपर्यंत पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही अशी ठाम भूमिका घेतली होती. जमीन हक्क शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने या आंदोलनाचे नियोजन करण्यात आले होते. शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष दिगंबर कांबळे, समन्वयक ऋतुराज पवार यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मोर्चामध्ये घाटमाथ्यावरील शेतकरी बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. या आंदोलनाबाबत अध्यक्ष दिगंबर कांबळे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया.
जाखापूर आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटमाथ्यावरील जी काही गावं आहेत त्या गावामधील हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी या पवनचक्की प्रकल्पासाठी वीस वर्षापूर्वी घेण्यात आल्या आणि ह्यामध्ये वीस वर्षे त्यामध्ये पवनचक्की उभा करून त्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न काढलं. असं असताना आता ज्या मूळ शेतकऱ्यांनी त्यांना कवडीमोल भावाने जमिनी दिल्या त्या मूळ शेतकऱ्यांना ह्या जमिनी न देता इतर शेतकऱ्यांना जमिनी देण्याचा घाट या पवनचक्की कंपनीच्या मालकांनी घातलेला आहे. त्याच्या विरोधात या मूळ शेतकऱ्यांनी सगळ्यांनी आज जाखापूर ते कवठेमहांकाळ पायी चालत लॉंग मार्च काढण्यात आला. आज आज महात्मा गांधींची जयंती आणि ह्या महात्मा गांधींच्या जयंती दिवशी अहिंसेच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं पोलीस स्टेशनमध्ये आज येऊन आमच्या मागण्यांचं निवेदन पोलिसांना देत आहोत. त्यामध्ये ज्या आमच्या मागण्या आहेत त्या त्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की ज्या मूळ शेतकऱ्यांनी जमिनी या प्रकल्पासाठी दिलेल्या आहेत त्या त्या मूळ शेतकऱ्यांना ह्या सगळ्या जमिनी परत मिळाल्या पाहिजेत. त्याचबरोबर ह्या मूळ शेतकऱ्यांना सोडून इतर शेतकऱ्यांना ज्या ह्या पवनचक्की कंपनीने जमिनी दिलेल्या आहेत त्या त्यांचे सर्वांचे जे झालेले खरेदी दस्त आहेत ते रद्द झाले पाहिजेत. आणि हे खरेदी दस्त करत असताना त्या कंपनीच्या वकिलांनी खोट्या पद्धतीचं घोषणापत्र त्या दस्तामध्ये दाखल केलेलं आहे. त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की जे कुलमुखत्यार धारक आहेत ज्यांनी या शेतकऱ्यांनी जमिनी दिलेल्या आहेत ते सर्व शेतकरी जिवंत आहेत आणि त्यांच्यामार्फत आम्ही ह्या सगळे इतरांना जमिनी विकत आहोत अशा पद्धतीचं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. हे सगळे कुलमुखत्यार धारक आमचे वाडवडील हे सगळे मयत आहेत आणि मयत असताना खोट्या पद्धतीचं हे घोषणापत्र करणाऱ्या या कंपनीच्या वकिलावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्या अशा वागण्यानं त्याच्या अशा त्याच्या कृत्यानं आमच्या तीव्र भावना या सगळ्या माता भगिनींच्या आमच्या त्यामध्ये दुखावलेल्या त्या त्यामुळे त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांनी शासनाची फसवणूक केल्या म्हणून चारशे वीसचा सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी करत आज महात्मा गांधी जयंती दिवशी आम्ही पूर्ण बायका पोरासहित मुलाबाळासहित सर्वजण आम्ही जाखापूर गावामधून घराला कुलप घालून सर्व कुटुंब आम्ही आज तहसीलदारांच्याकडे आलो. तहसीलदारांच्याकडे मागणी मागणीचं आम्ही निवेदन दिलं. त्याच पद्धतीने इथं पी I साहेब असेल त्यांना मागणीचं निवेदन दिलं आणि आम्ही त्यांना विनंती करतोय की तातडीनं त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत. आमच्या सर्व माता भगिनींचा, आमच्या सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे की जोपर्यंत गुन्हे दाखल करणार नाही तोपर्यंत या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तर बसून राहणार आहोत आणि बसून इतक्या यासाठी राहणार आहोत की घरी राहिलं काय आणि इथं राहिलं काय ते आमच्यासाठी सारखंच असणार आहे. कारण आम्हाला आमची जमीन आमच्या डोळ्यात देखत इतर कोणतर ते घेतंय हे आम्हाला स्वस्त बसू देत नाही घरात गेल्यानंतर. मुळातच ही जमीन सात बारा पत्रकी सुद्धा आम्ही त्याच्यावरती मालक आहोत, भोगोरदारामध्ये आमचीच नाव आहेत, कसं सुद्धा आम्हीच आहोत, पण ती इतरांना विकण्याचं हे काय धारिष्ट करत आहेत हे अत्यंत चुकीचं आहे आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्यावर अन्यायकारक आहे. त्यामुळे हे तातडीने रद्द झाले पाहिजेत. मूळ शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारी दराप्रमाणे आम्ही पैसे द्यायला तयार आहोत. त्या दराप्रमाणे शेतकऱ्यांचा सन्मान करावा. ज्या सन्मानानं शेतकऱ्यांच्या जमिनी मागायला शेतकऱ्यांच्या दारामध्ये ही कंपनी आली होती त्याच सन्मानानं शेतकऱ्यांच्या दारामध्ये येऊन या जमिनी परत कराव्यात, अन्यथा इतर कुठल्याही शेतकऱ्याला ही जमीन विकून देणार नाही आणि विकलेल्या शेतकऱ्याला आमच्या वावरात पाय ठेवून देणार नाही अशा पद्धतीची ताकदीची भूमिका सुद्धा आम्ही घेतोय.